मित्रांनो, तर रानात आलोय, तर इथं पाहू शकता पाणी चाललंय. मित्रांनो, एकदम आंधी चालू झाली, आंधी. अरे अरे अरे, गावलंय लय डेंजर. नारळाची झाडं बघा वाकली.
राम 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 राम. लई जोरात वादळ आहे. वाचव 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 वाचव. जाती चारीत गाडी आता.
मला व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही, कसलं वारं होतं. काय म्हणशील आई?
थोबडे देऊ का एक? किती उशीर अजून येणं वाट बघते मी.
लई तिथं लाईट बीट लई डेकोरेशन केल्यामुळे एकदम भारी वाटतंय. तर आम्हाला बेसिक व्हाईटमध्येच घ्यायचे, लई जंकी पंकी नाही आवडत कोणाला आपल्या. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चाललोय मी आता सुप्याला. आज तर माझा बारामतीला जायचा प्लॅन होता. तर आमची आजी, आजी, आमची आजी आणि आजीचं पहिलं काम असतंय पदर घेणं. आणि आजीला आमच्या कोंबड्या लय आवडतात. आजी दुसरं काही नाही, फक्त कोंबड्या सोडणं, खाणं आणि वस्तीला एक राऊंड मारणं. आणि दुसरं काय करते आजी तू?
काय नाही करत, खाणं.
दुसरं काही नाही करत. आपलं
खायचं खायचं.
फिरती बिरती तिला म्हणजे माणसं लय आवडतात तिला. म्हणून तिच्या हे कसं आहे, आमची आजी एक नंबर आहे स्वभावाला. फक्त तिला कुणी काय सांगितलं तर कधी दुसऱ्याला सांगायला असं होतं. त्यामुळं जरा तिच्यामुळं कॉन्ट्रोवर्सी जास्त होत्यात. अन चेष्टा बिष्टा जबराट करते लोकांची. का आजी? तर चला, रानात चाललोय मी आता. हे कोंबड्या आजीच्या. आजी, किती कोंबड्या आहेत तुझ्याकडं? चारच आहेत होय फक्त. वाटून घेतले होय तुम्ही? हं. मित्रांनो, तर रानात आलोय, तर इथं पाहू शकता पाणी चाललंय. तर कुत्रं बघते काय. आमचा भैया आलेला आहे. बेमुग आहे बहुतेक, बेमुगाला पाणी चाललंय, भिजावतोय तो. तर काय, ठीक आहे, बघूया. काय रे आशिष भैया?
पाणी फुल चाललंय.
हा, फुल म्हणजे ईदभर चाललंय.
वर उठतंय ना.
हा. चल, फोन मिस कॉल आला कोणाच तरी. काय म्हणतो आशिष भैया?
काय म्हणतो?
किती वेळ लागतोय बिजा एक वापर?
काय इकडे उगावला.
हा, आलोय म्हणलं, काय कळतंय बाबा.
भिजवायला वेळ लागतो पाणी.
अरे पण मला कसं वाटतंय, मध्ये कुठं तरी फुटलंय बहुतेक, कारण वरती पाणी जास्त चाललंय आणि इथं कमी येतंय.
त्यावेळेस आहे ना कमी होतं, आता मी वाढवलं.
हा.
आता वाढवलं मी आल्यावर.
हा हा
कमी होतं पाणी आता, बघ वाढलं बघ.
कारण वरती जास्त चाललंय आणि इथपर्यंत पाणी येतं पण लय कमी चाललंय.
कुठलं नाही, आता वाढवलंय.
हम्म. किती वेळाचं पाणी?
सगळं होतं भिजून.
ती कांदा बी होत का? चला मित्रांनो, तर बऱ्याच दिवसांनी मी रानात आलोय. तर रानात आलो होतो त्या दिवशी एक ऊसाचा फड पेटवायला, म्हणजे पाचाट पेटवण्यासाठी आलो होतो. आता त्याच्यावर आलोय तर इथं पाहू शकता, इथं थोडा कांदा आहे आणि त्या साईडला थोडा भुईमुग आहे. बाकीचं गहू बिहू निघालाय, खाली ऊस आहे, ते बी ऊस तुटून गेलाय. काही पाणी फुटलं होतं म्हणून ते लय हे झालंय, त्याच्यावर रानाला पाणी फुटलं होतं त्यामुळं ती एक शिवडी झालाय, ती कापून परत त्याला नीट करायला लागणार आहे. कापून परत त्याला तणनाशक वगैरे मारून भिजवायला लागणार असं आहे. आणि मग खोडव्याला पण आता पेटवलाय, अजून 10-15 दिवसांनी कॅनलला पाणी आल्यावर पाणी देता येईल. तर आमचा आशिष भाई आहे, काय म्हणशील?
काय नाही म्हणत भाऊ.
मित्रांनो सांगा, भिजवणाऱ्यांनी गवत उपटायचं असतं का नसतं?
कर मग कुणी उपटायचं असतं?
भिजवणाऱ्यांनीच उपटायचं असतं. अरे ही कसली पद्धत, ती शेंगा डायरेक्ट खालच्यात काढून खातोय.
अरे ते गवता बरोबर उपटलं होतं.
हां, झालं वेणी बरं.
नाही अजून लय कवळं.
तर इकडून वय ना पाणी येतंय. चलो जाऊ का मी आता?
हम्म.
चला यायचंय बा, नाही तर ये दुपारनं, मी बारामतीला जाणार आहे.
हम्म.
का या नाही का नाही?
येणार आहे चौफुल्या जाणार.
ओके, कशाला? मित्रांनो, तर रोडच्या साईडनीच एक बाबा होते, त्यांनी हात केला म्हणून त्यांना लिफ्ट दिली. आता पाठीमागं बसावलंय त्यांना, त्यांना सुप्याला जायचंय दवाखान्यात. कुठला तुम्ही?
हा, मी डम्याची वस्तीला आहे वरल्या माळ्यातला.
तुम्ही कुठला आहे? वयल्या मळ्यातला का?
हा,
काय होतंय दवाखान्यात जायला?
काय थंडी तापमान काय हातपाय.
हातपाय दुखत होते. बरं बरं. तर बाबांना घेतले, आता तुम्हाला उतरवताना दाखवतो त्यांचा व्हिडिओ. चला, तुम्ही व्हिडिओमध्ये दिसतात.
हा
तर मित्रांनो, ते बाबा होते, ह्यांना सोडले आता.
हा
हे आमच्या इथलेच नारुळीचे ना तुम्ही?
हा.
चला.
आता ते तुमचे वडील माझ्या ओळखीचे आहेत, पण तुम्हाला पाहिलेलंच नाही का म्हणल्यावर काय ओळख आहे?
हा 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 बर बर.
हा. आणि ते गुरुजी होतं, ती आमच्या गावात होतं शाळेला, मग ती आमच्या चांगलं ओळखीचं.
चल. हा हा
तुमच्या वस्तूची जुनी माणसं सगळी ओळखीची, पण नवीन शाळा काय ओळखीची आहे सांगा की.
हा हा. नाही नाही.
हा, आता तुम्हाला एकदा बघितले, आता एकदा दोनदा दुकानात आलं तुम्हाला राईट ओळखील मी, दुसरं कोणाकोण बी आला तर त्याच्या प्यायचा.
चला. बर बर बर. ओके ओके. नाही नाही, चहा नाही नाही. मित्रांनो, तुम्ही रोज मला कोण ना कोण भेटत असतं, पण मला व्हिडिओ काढायला नाही जमत, म्हणजे मला लक्षात येत नाही. तर आता बरोबर हे बाबा भेटले आणि व्हिडिओ काढला मी. तर दुकानात आलो, इथनं चाय घेऊया.
हा हा बाई, आणि पैसे जमा केले काय?
आहेत कुठली चावी?
हा, काल दुकानात पोचलोय. काल दिवसभर मी ह्याच दुकानात होतो. तर हे पोरगासारखा येत असतो, एका मेकॅनिक पशी आहे, लाजतोय तो, म्हणतोय मी सांगू नको फिटर पशी कामाला आहे. काय रे, असं लाजतोय काय? हा, का लाजायचं काय त्यात बाबा?
बोल की तो.
बोल की काय.
दिसशील का?
मित्रांनो, तर आता निघालोय आम्ही. कुठं निघालोय आई? आई म्हणजे लोक म्हणतात, आई तुझ्या घरची काय तुझ्या व्हिडिओ मध्ये बोलत नाही, इतकं चांगला व्हिडिओ बनवतो तू, फिरतो, घरच्याला तुझ्या किंमत नाही, काय नाही, घरची नुसती फुगून बसलेली असतात, काय कारण आहे? हा? आता गावली आहे आमची. आता इष्टीतनं हे, गाडीतनं बाहेर बी जाऊ शकत नाही, नाही तर लगेच ही होती. काय
बरं बरं झालं, चला.
काय का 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 बोलत नाही तू, सांग. हा, तर मित्रांनो, आमची आई लाचकी, लय जुन्या पुरातन 1857च्या विचाराची आई आहे. तिला व्हिडिओ व्हिडिओ काढणं नाही आवडत. लोकांचे पाहिला लय आवडत्यात. ते माईक मालिका पाहिला पर रात्रीच्या 12-12 वाजेपर्यंत हॉटस्टारवर मालिका लावून दे, जर मॅच पाहताना हुकली तर. आणि दुसऱ्याने स्वतःचे पोरं व्हिडिओ काढतात, ती पाहायला आवडा नाही. काय आई गप बसली. आता कॅमेरा बिमेरा बंद केल्या मला एखादी चापट बिपट हाणायची. <coughs> चला, तर आम्ही चाललोय आता फरशी पाहिला चाललोय. म्हणजे माझं काही काम नव्हतं, तर आई म्हणली चल, तर मग चाललोय मी पण. मित्रांनो, पोचलोय आता फरशी घेण्यासाठी, पाहू शकताय. तर आज जाऊन बघूया कसं आहे. आता फक्त चौकशी काय नाही मग बघू. तर मित्रांनो, आलोय आणि ही वाट्याव बिट्याव नाही लावत पोचमध्ये त्याची ती.
हा.
तर ही पाहू शकता, ही टाईल्स लई तिथं लाईट बीट लई डेकोरेशन केल्यामुळे एकदम भारी वाटतंय. तर आम्हाला बेसिक व्हाईटमध्येच घ्यायचं आहे, लई जंकी पंकी नाही आवडत कोणाला, आपलं असं सिम्पल व्हाईट. काय कसलं घ्यायची? आई काय बोलत नाही. ही किचन वाटायची आणि ह्याची आपली बाहेरची एक. आपल्याला पण जमल तसंच पॅसेज म्हणजे, पण वेगळं दिसल लई ती. हा, निम्म्यालाच निम्म्याला नाही. हा, चला बघूया. किचन एक बाथरूमसाठी पण घ्यायचे आणि रूमसाठी पण घ्यायचे. मित्रांनो, तर बाथरूमसाठी आई आणि बाया पातळी कसले टाईल घ्यायची. बाकीचं तर आमचं फिक्स आहे बाथरूमचंच, फक्त कलर कसला काय करायचं आहे काय ते त्यांच्या ह्याच्यावर चाललंय. ओके.
ही कशी काय?
चांगली आहे की ही बी. काय तुला
त्यातलं ही ना डिझाईन काढून टाकायची, डिझाईन टाकायची नाही, हीच टाकायची जरासं.
नाही, डिझाईन असतील, डिझाईन असतील.
डिझाईन चांगली वाटते. डिझाईन जिथं शावर येईल तिथं डिझाईन येते फक्त.
तिथं काय?
मित्रांनो, तो चौफुल्याला आलतो फरशी पाहिला, तर इथं फेमस वडापाव आहे, तो वडापाव खातोय. एक वडा आणि 2 पाव 22 रुपयाला आहे, चटणी बिटणी सगळे. तर कसं आहे बाया, चांगला आहे का?
चांगला आहे
का नाही आई?
बरं आहे.
चांगला आहे का नाही? आपल्या इथल्या भेटतो तसं आहे का नाही? इथं कसं आहे, मोठा वडा आहे, 2 पाव आहे, चटणी बिटणी, चटणी बी एक्स्ट्रा दिल तो भाऊ. भाऊ आपल्याला ओळखत होता, तो व्हिडिओ पाहतो आपला. तर आता चहा पित आहे, उन्हाळ्याची चहा प्या नाही, 2 मेंबर आहे ती काही. आई माणसं रस पेत्यात, सगळे पेत्यात, हे दोघं चहा पेत्यात, ती पण सातारी. काय आई फलटणची, त्यांना जिल्हा सातारा येतो म्हणून ती म्हणली सातारा म्हणले हा हा चालतंय चालतंय.
ती सुपेतली घेतात.
मित्रांनो, तर आलोय आता परत फरशी पाहायला. आता दुसरीकडे आलोय, एका ठिकाणी पाहिली होती तर दुसरीकडे आलोय. तर बघूया कसं आहे, काय कुठं आवडती, काय रेट कुठं बसतोय आपल्याला चांगला. हे असल्या लाईट लावल्या ना मग लई चमकतंय. कसलं मोठं केलं यांनी, लाईट लावलं आता इथं.
सगळ्यात चालू ठेव की म्हणून
ही चालेल ओके, आता आहे ती अशीच आहे. हे असं का होतं एवढं कॅमेऱ्यात?
काय
<laughs> लाईट असले कसले आहेत, असं का पळतंय?
तिकडच्या लाईटला नाही होतोय त्या त्या लाईट.
हा त्या सगळ्यालाच होतंय असं.
काय होतंय, पळतंय मी.
हा ओके, पक्की पळतंय. हा चल इकडून उलट्या साईडने नाही.
चला, आपल्याला इकडेच वळायचंय की.
मित्रांनो, तर फायनली आपण झाले, फरशी चॉईस झाली. लय खर्च आहे फरशी बिरशी टाकायचा म्हणजे. आता मी नाही खर्च सांगत किती येते. आमची आई बसली, आई आमची काय कॅशर इकडं बसले. तर चला जाऊया मालकीन बाई. मित्रांनो, मी आता घरी निघालोय आणि काय झालं, हेल्मेट पण दुकानातच राहिलं. पण असलं घाण वातावरण बिघडलंय ना, असलं जोरात वारं सुटलंय ना, गाडी फार वायबल व्हायला लागली, अख्खी धूळ धूळ उडती आणि सगळीकडं विजा विजा चमकायला लागल्यात. तर चला लवकर, इथनं मला 7 किलोमीटर जायचंय घरी सुप्यातनं. दिसतोय का? मी तर नाही दिसणार कारण अंधार आहे सगळा. समोर गाडी आली बघा, लय वारं सुटलंय. पण आता हे कॅमेऱ्यात कळतंय का नाही काय माहित नाहीये, पण लय वारं सुटलंय बेकार. हे बघा इथं पुष्टा पडलाय.
फार बॅनर फाटला, इतकं वार आहे. चलो बर, बंद करतो आता. हे हे कसलं वार आहे. गाडी मी एका हाताने स्टेबल केली पण. चलो चलते हे घर. मित्रांनो, एकदम आंधी चालू झाली, आंधी. अरे अरे गावलंय लय डेंजर. ही नारळाची झाडं बघा वाक. गाडी पार अशी 30 डिग्रीला 30च पडतोय. अशी पार 90 डिग्रीला असली की ती मी 70 डिग्रीला चालवतोय. वाईटच्या गावात बंद करतो मी.
मित्रांनो, तर वाऱ्याबरोबर जोराचा पाऊस पण चालायला लागला. लय टपाटप टपाटप हातात लागतंय डेंजर असं. तोंडाला हेल्मेट नाही घातलं, काय नाही घातलं, इतकं जोरात वारं आहे ना, डेंजर डेंजर डेंजर.
पाऊस आला पाऊस, डेंजर असं वादळात गावलो होतो मी. लय डेंजर, लय डेंजर. आता तर इकडं रोडच्या कडेला जरा ऊस बीस आहे, त्यामुळे वाळ कमी लागते. कसल्या डेंजर, कॅमेऱ्यात कॅप्चर झालं का नाही काय माहिती, अंधाराचा वेळ आहे रात्रीचा, त्यामुळं पण लय डेंजर वादळात गावलो मी. लाईट बीट गेलेली दिसती सगळी. ओके
मी पाऊस
मित्रांनो, आता लय मोठ्या थैमानाचा तुम्हाला व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही, कसलं वारं होतं. काय म्हणशील आई?
थोबडे देऊ का एक? किती उशीर अजून येणं वाट बघते मी तर.
बघा कसं आहे, थोबाडीत देऊ का म्हणते आई. ये लय मजा आली, पण या असल्या वादळात डायरेक्ट वाकडी गाडी चालवायला लागत होती. काय म्हणताय आबा, काय म्हणते आजी?
वर बांगड्या थांबताय बघायच्या तर.
ए यश, आगाव कोण आहे? आगाव आजी ना?
आजी.
काय करती?
म्हणजे मला.
हंती होय तुला?
केव्हा?
उद्या.
आजी आमची नाही वे, लय चांगली तशी, पण कळ बारीक कळ काढते बारक्या पोरांची.
काठी घेते काठी. हा, काठी काठी घेते.
का रे यश, तुला हंती ना सारखी?
काठी घेते काठी कुठे?
तर चला मित्रांनो, लय वारं सुटलंय. मेन म्हणजे आमच्या इथं खिडक्या बसवलेल्या नाही आहेत, त्यामुळं वारं येतंय, त्यामुळं दरवाजा बंद नाही केला, वारं इकडून तिकडं जातंय.
ते नाही, ते कट झाल्याशिवाय ते नाही. ते चाललंय कट.
ते त्यांचं काय त्यांचंच राहीना, तिथून 800 घेतात, मग 1,500.
मित्रांनो, तर यश आता व्हिडिओ करतो. यश काय म्हणशील? होय, मी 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 चल चल चल, पाडू नको फक्त. चल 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 चल. आबांना म्हणा, बोला बोला बोला.
तुम्ही बोला.
अरे लय पाऊस आलाय मित्रांनो, वार लय गार सुटलंय.
बाबा बाबा आबा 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 आबा.
तुम्ही म्हणा ना.
काय म्हणू?
तुम्ही तुम्ही म्हणा ना.
आजी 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 चल.
तर यस.
तुम्ही
अरे पायाला काय झालं तुझ्या?
ये पावसाला असं म्हणा ना.
मित्रांनो लय पाऊस आलाय, मी गारठलो, लय गार लागतंय अहो.
आजी कशी, चल आजी कशी.
अरे हे बाई.
तू बोल.
हा, तू बोल बोल. आजी, पाऊस कसा आलाय?
लय भारी. पाऊस आलाय, पावसात होतंय.
किती आहे?
Bye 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 bye.
पाणी
अगं म्हणजे पिल्लू लय विचार.
अरे पण मी रेकॉर्ड करतोय.
अगं
तू तुझ्या कॅमेऱ्यात घे. दे.
दे त्या काकाकडे.
आता तू बोल, तू बोल, तू बोल. कसा पाऊस आलाय?
गेला नाही कुठं नाही कुठं.